नमस्कार, मी वसंत साळकर आणि तुम्ही पाहताय Marathi Adda YouTube channel. Ladki Bahin योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची अशी अपडेट जी आहे ती आपल्या हाती इथे आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील जे निकष आहेत त्या निकषांमध्ये आता कोणत्याही प्रकारचा बदल जो आहे तो राज्य शासनाकडून केला जाणार नाही आहे. तर बहिणींनो, तुम्ही इथे पाहू शकता, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून ही जी एक नोटीस आहे ती इथे जारी करण्यात आलेली आहे. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही जी नोटीस आहे ती इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विषय तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत हा विषय आहे. सविस्तर माहिती पुढे आपण जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. या नोटीसमध्ये बहिणींनो असं म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स, व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येत आहे. यूट्यूबवरती सुद्धा तुम्ही असंख्य व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात वेगवेगळ्या अफवा ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम परफेक्ट माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर रील्स व्हिडिओमार्फत वेगवेगळी माहिती जी आहे ती समाज माध्यमांकडून पसरवली जात आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनामध्ये गैरसमज जे आहेत ते निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरांवरून तक्रारी ज्या आहेत त्या आता शासनाकडे केल्या जात आहेत. याच अनुषंगाने इथे लाडक्या बहिणींना कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्ती यामध्ये सध्या स्थितीमधील कोणतेही बदल जे आहेत ते झालेले अजूनपर्यंत तरी नाही आहेत. योजनेमध्ये कोणतेही बदल असल्यास प्रशासनाकडून या संदर्भातील माहिती जी आहे ती जाहीर करण्यात येणार आहे. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनामध्ये कोणतेही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, अशा प्रकारची ही जी नोटीस जी आहे ती इथे महिला व बाल विकास विभागाकडनं इथे जारी करण्यात आलेली आहे. थोडक्यात जर सांगायचं झालं बहिणींनो, तर आतापर्यंत जे निकष किंवा अटी शर्ती ज्या होत्या त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल जो आहे तो आत्तापर्यंत तरी केलेला नाही आहे. जर भविष्यामध्ये ह्या योजनेमध्ये कोणतेही बदल झाले तर ते शासनाकडून लाभार्थ्यांना इथे कळवले जाणार आहेत. आशा करतोय की व्हिडिओमधील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती भेटून जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.